श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, जिथे देवाची भक्ती मनापासून केली जाते तिथे ईश्वराला देखील झुकावं लागतं. ईश्वराला देखील त्या भक्ताची भक्ती स्वीकार करावी लागते आणि त्यानंतर त्या भक्ताच्या प्रत्येक संकटाला, दुःखाला आणि त्याबरोबरच त्या भक्ताच्या प्रत्येक हाकेला ईश्वराला, भगवंताला धावून यावं लागतं. आणि नेमकं याच पद्धतीने आजचा हा श्री स्वामी समर्थांचा अनुभव मी तुमच्या सर्वांसाठी घेऊन आलेले आहे. तुम्हा सर्वांना माहीत आहे की श्री स्वामी समर्थांची भक्ती जो भक्त मनापासून भोळ्या मनाने आणि श्रद्धेने करत असतो त्या भक्तापर्यंत त्या भक्ताची भक्ती ही श्री स्वामी समर्थांपर्यंत नक्कीच पोहोचत असते. भक्ती किती तुम्ही साध्या भोळ्या मनाने करता तेवढेच ईश्वर भगवंत हे तुमच्यावरती प्रसन्न होत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, जे वेळेस भक्ती करणारा हा मनापासून मनोभावे भक्ती करतो त्यावेळेस त्याची भक्ती ही ईश्वर स्वीकार करत असतात. आणि नेमकं याच पद्धतीचा आजचा अनुभव आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, एका ताईंचा हा अनुभव आहे. त्या ताई सांगतात की मी माझ्या घरामध्ये माझे मिस्टर, माझी सासू सासरे आणि मी, माझी मुलं अशा पद्धतीने आम्ही सर्वजण राहतो. परंतु माझ्या घरामध्ये माझ्याशिवाय दुसरा कोणालाही देवावरती विश्वास नाही. त्यामुळे मी कधीही कोणालाही देवावरती विश्वास ठेवा किंवा देव हे करू शकतात, देव ते करू शकतात किंवा देव काय काय करू शकतात हे मी कधीही त्यांना सांगू देखील शकले नाही. जर कधी मी त्यांना देवाविषयी काही माहिती सांगायला लागले तर ते मलाच वेड्यात काढतात. त्यामुळे मी ईश्वराला, भगवंताला, ते म्हणतात की तू मानतेस तिथपर्यंतच राहू दे, आम्हाला त्याविषयी काहीही सांगू नकोस. त्यामुळे मी माझ्या घरातील कोणालाही देवाची भक्ती करण्यासाठी कधीच कोणालाही सांगत नाही. त्यामुळे सर्वजण देवाची भक्ती करत असतात असे मी कधीच म्हणणार नाही. परंतु माझ्या घरामध्ये फक्त आणि फक्त मीच ईश्वराची भक्त आहे आणि त्यामध्ये श्री स्वामी समर्थांची देखील भक्त आहे. मला देवावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास असतो, कारण मला माहीत आहे अशक्य हे शक्य करतील स्वामी.
स्वामी हे निरंतर आहे. स्वामी या जगातील चराचरामध्ये आहे. त्याबरोबरच स्वामी हे ब्रह्मांड नायक आहे. आणि त्यामुळे मी सतत स्वामींना सांगत असते की स्वामी, माझ्या घरामध्ये कोणीच कोणा देवाची भक्ती करत नाही आणि त्यामुळे मी एकटीच तुमची भक्ती करत असते किंवा सर्व देवांची पूजा देखील मी एकटीच करत असते. देवघरामध्ये असणारे सर्व देवांना दररोज आंघोळ, देव अगरबत्ती, धूप, दीप, अगरबत्ती किंवा त्यांना गंध लावणे सर्वच काम माझ्याकडे असते. म्हणजे एकूण देवपूजा माझ्याशिवाय घरामध्ये दुसरं कोणीही करत नाही. त्यामुळे मी सतत देवाला सांगत असते की माझी जी भोळी भाबडी भक्ती आहे ती तुम्ही स्वीकार करा. आणि कधीच मी देवाला देवापुढे हात जोडून किंवा एखादी गोष्ट मला हवी आहे अशी मी कधीच मागितली नाही. दररोज देवांची सेवा करणे एवढंच ताई सांगतात की माझं काम होतं. आणि घरामध्ये कधीही दुसरी कोणीही माझ्या व्यतिरिक्त देवपूजा सुद्धा करत नव्हते. इतका सुद्धा त्यांचा देवावरती विश्वास नव्हता. त्यामुळे कधी काही आडवं आलं म्हणजे सुतक आलं किंवा मासिक धर्म आला तर तेवढ्या दिवस देव माझे तसेच राहायचे. त्यानंतर ताई सांगतात की ज्या वेळेस मी देवाची पूजा करायचे आणि जेव्हा काही एखादी गोष्ट आडवी आली तर देव तसेच राहायचे. त्यांच्या घरातील ताई सांगतात की एके दिवशी रविवारचा दिवस होता. देवपूजा मी नित्य नियमाप्रमाणे देवपूजा केली. त्यानंतर देवाला धूप, दीप, अगरबत्ती लावली आणि नंतर श्री स्वामी समर्थांना एक पांढरं फूल त्यांच्या फोटोवरती ठेवलं. माझ्या घरामध्ये श्री स्वामी समर्थांची मूर्ती नव्हती, परंतु मी स्वामींच्या हा फोटोवरती सेवा करायची. सेवा ही मनापासून मनोभावे सेवा करायची. श्री स्वामी समर्थांचं सतत नामस्मरण देखील करायची. स्वामींची सेवा करताना मला स्वामींच्या सेवेमध्ये हरवून गेल्याचं भान व्हायचं, कारण स्वामींची सेवा करताना मी खूप आनंदी व्हायचे. मनापासून स्वामींचं नामस्मरण करायचे. त्यानंतर ताई सांगतात की रविवारच्या दिवशी माझी पूर्ण पूजा करून झाली. स्वामींच्या फोटोवरती एक पांढऱ्या रंगाचं फूल मी अर्पण केलं आणि त्यानंतर मी माझ्या कामाला सुरुवात केली. स्वामींना नैवेद्य दाखवला, स्वामींना मुजरा केला आणि नंतर माझ्या कामाला सुरुवात झाली. काम दुपारपर्यंत आटोक्यात आलं होतं, परंतु झालं असं की दुपारी रविवारच्या दिवशीच मला मासिक धर्म आला. मासिक पाळीमुळे तिथून पुढे 4 दिवस मी स्वामींजवळ किंवा देवाची पूजा करण्यासाठी जाऊ शकत नव्हते. त्यानंतर ताई सांगतात की आता मी घरातील कोणालाही सांगू शकत नव्हते, कारण माझ्या घरातील कोणीही देव किंवा देवाची शक्ती असते असे कोणीही मानत नव्हते. त्यामुळे मी त्यानंतर 4 दिवस देव तसेच ठेवून दिले. त्यानंतर मी देवघराकडे गेली सुद्धा नाही. त्यानंतर 4 दिवसानंतर माझा 5वा दिवस म्हणजे गुरुवारचा दिवस आला.
गुरुवारच्या दिवशी मी नित्य नियमाने सर्व डोक्यावरून आंघोळ केली आणि त्यानंतर मी देवाची पूजा करण्यासाठी देवघरामध्ये गेले. तिथे गेल्यानंतर मी गोमूत्र घेतले आणि घरभर शिंपडले आणि त्यानंतर आता म्हटले की देवघराचा दरवाजा उघडावा आणि त्यानंतर आपण देवाची पूजा, देवाला आंघोळ घालावी. कारण 4 दिवस झाले होते, देवाला देखील आंघोळ नव्हती. त्यामुळे मी देवाला आंघोळ घालण्यासाठी देवघराचा दरवाजा उघडला आणि ज्या वेळेस त्या ताई सांगतात की मी देवाचा दरवाजा उघडला त्यावेळेस माझे डोळे पाण्याने भरले, अगदी डोळ्यातून पाणी वाहू लागले. कारण ज्या वेळेस देवघराचा दरवाजा उघडला आणि ताई सांगतात की मी फोटोकडे पाहिले त्यावेळेस साक्षात श्री स्वामी समर्थांच्या फोटोवरती ठेवलेलं ते पांढरं फूल अगदी ताजं तवानं होतं. जणू काही आत्ताच कोणीतरी एवढ्याच 5-10 मिनिटांमध्ये ते फूल फोटोवरती अर्पण करून गेल्यागत ते फूल दिसत होतं. एवढं फूल ते ताजं आणि फ्रेश होतं की ज्या वेळेस मी त्या फुलाकडे पाहिलं त्यावेळेस मी जसं फूल ठेवलं होतं त्याच पद्धतीचं फूल होतं. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या वेळेस आपण एखादं फूल देवाला अर्पण करतो त्यावेळेस ते फूल संध्याकाळपर्यंत सुकून जातं, कोमेजून जातं. आणि या ताईंनी तर रविवारी सकाळी ते फूल स्वामी समर्थांच्या फोटोवरती अर्पण केलेलं होतं आणि त्यानंतर 4 दिवस होऊन गेले आणि 5व्या दिवशी सुद्धा ते फूल ताजं तवानं होतं. आणि यामध्येच त्या ताईंना समजलं की श्री स्वामी समर्थांनी त्यांची भक्ती स्वीकार केली आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या वेळेस भक्त मनापासून सेवा करतो त्यावेळेस ईश्वराला सुद्धा त्या भक्तीचा अनुभव हा त्या भक्ताला द्यावाच लागतो. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या वेळेस त्या ताईंनी ती फूल पाहिलं त्यावेळेस त्या ताई स्वतः खूप रडल्या. स्वामींचे मनापासून आभार मानले. स्वामींना म्हणाले, धन्य झाले, तुम्ही माझी सेवा स्वीकार केली. माझ्याशाने जशी सेवा होईल, मोडकी तोडकी का होईना, जशी होईल तशी सेवा तुम्ही स्वीकार केलेली आहे. आणि त्यानंतर ती स्वामींचे नामस्मरण जास्तीत जास्त करू लागली. स्वामींना मनापासून मानत होते त्यापेक्षाही स्वामींवर त्यांचा विश्वास अजूनच वाढला. मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा अशा पद्धतीचा अनुभव होता. ताई ज्या वेळेस अनुभव सांगतात त्यावेळेस त्यांच्या डोळ्यातून पाणी येतं. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या वेळेस आपण एखादा अनुभव एखाद्याला सांगत असतो त्यावेळेस तो अनुभव खरोखर घडलेला असतो. अनुभव ऐकताना रडू येतं. मित्र आणि मैत्रिणींनो, असा हा त्या ताईंचा अनुभव होता. ज्यावेळेस तुम्ही मनापासून भक्ती करता त्यावेळेस ईश्वर देखील काही ना काही संकेत देत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, मी सुद्धा ज्यावेळेस देवाची पूजा करते त्यावेळेस जसा दिवा प्रज्वलित करते आणि 5-10 मिनिट होत असतात तेव्हा सुरुवातीपासूनच त्यामध्ये लगेचच कोणतं ना कोणतं चिन्ह बनायला सुरुवात होत असते. कधी चंद्राची कोर बनते तर कधी फूल बनतं, कधी त्रिकोणी फूल बनतं, तर वेगवेगळ्या प्रकारचे आकार हे माझ्या दिव्यामध्ये देखील होत असतात. आणि ज्या वेळेस त्या दिव्यामध्ये मी आकार पाहत असते त्यावेळेस मी देखील खूप मनाला समाधान माझ्या वाटतं. स्वामींनी, ईश्वराने माझी सेवा स्वीकार केली आहे हे याचा अनुभव मला होतो. मित्र आणि मैत्रिणींनो, सुरुवातीला ज्या वेळेस काही दिवसांमध्ये मी देखील ईश्वराच्या भक्तीमध्ये, स्वामींच्या भक्तीमध्ये आले होते आणि त्यावेळेस मी स्वामींच्या फोटोवरती ज्यावेळेस मोगऱ्याची फुलं अर्पण करायची त्यावेळेस काय झालं कोणास ठाऊक, परंतु फुलच फोटोवरती राहत नव्हतं. ज्यावेळेस मी फोटोच्या चरणाशी किंवा फोटोच्या वरती फूल ठेवायचे आणि एखादा अध्याय वाचायला सुरुवात करायचे, एक दोन वेळे वाचते ना वाचते तोपर्यंतच फूल पडायचे. अशी मी 5-5 6-6 त्या फोटोवरती फुलं ठेवायची, परंतु एक अध्याय पूर्ण होईपर्यंत ती सर्व फुले माझी खाली पडायची. परंतु सुरुवातीला एवढा अनुभव नव्हता. मला असं वाटायचं की ज्या वेळेस मी ती फुलं फोटोवरती ठेवत होते त्यावेळेस कदाचित नीट बसत नसतील, त्यामुळे फोटोवरून फुले खाली पडायची. परंतु मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस मला समजायला लागलं की हा देखील स्वामींचा अनुभव असतो, की स्वामी आपल्याला काहीतरी संकेत देत असतात, तेव्हा ते फूल फोटोवरून खाली पडत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस मला हे समजले त्यावेळेस मी स्वतःलाच म्हटले, खरोखरच तू देखील खूपच वेडी आहेस. ज्यावेळेस स्वामी तुला संकेत देत होते त्यावेळेस मला माहीतच नव्हतं की अशा पद्धतीने देखील स्वामी संकेत देतात. आणि ज्यावेळेस मला समजले त्यावेळेस मी देखील मला स्वतःला धन्य वाटलं की मी एवढी थोडी सेवा केली तरी देखील स्वामींनी ती सेवा स्वीकार केली. आणि तेव्हापासून आजपर्यंत मी स्वामींची जास्तीत जास्त माझ्याकडून कशी सेवा होईल याचाच प्रयत्न करत असते. मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वर भगवंत श्री स्वामी समर्थ तुम्ही किती सेवा करत आहात हे कधीच पाहत नाहीत, तर स्वामी हेच पाहत असतात की तुम्ही किती मनापासून सेवा करत आहात. कारण ईश्वराला मनापासून केलेली सेवा स्वीकार असते. ईश्वर भगवंत हे कधीही कोणत्याही गोष्टीची त्यांना अपेक्षा नसते, त्यांना अपेक्षा असते ती भक्तीची. देव हे सदैव भक्तीचे भुकेलेले असतात, त्यामुळे देवाची भक्ती ही निशंक मनाने करायची असते. ज्यावेळेस तुम्ही देवाची भक्ती मनापासून करता त्यावेळेस ईश्वर तुमच्यावर प्रसन्न व्हायला वेळ लागत नाही. आणि ज्यावेळेस ईश्वर तुमच्यावर प्रसन्न होत असतात तेव्हा अनुभव यायला देखील वेळ लागत नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, ईश्वराची भक्ती साध्या भोळ्या मनानेच करायची असते. ज्यावेळेस तुम्ही ईश्वराची भक्ती करून उठत असता त्यावेळेस ईश्वराला सांगायचं आहे की माझी भोळी भक्ती तुम्ही स्वीकार करा, मी मनापासून केलेली भक्ती आहे कृपा करून तुम्ही माझी भक्ती स्वीकार करावी, एवढीच ईश्वराला हात जोडून प्रार्थना करायची आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ तुमची भक्ती हे स्वीकार करतच असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, एवढाच अनुभव तुमच्या सर्वांबरोबर शेअर करायचा होता. तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.